सकाळची वेळ आहे, हा मार्च महिना. हे शेळीपालन शेड बाहेरून असं दिसत आहे. तरी छोटी करडं जी आहेत ती सध्या बाहेर येऊन पालापाचोळा खात आहेत. तर शेडला आम्ही अशी जागा ठेवलेली आहे की जेणेकरून छोटी बारके पण पिल्लं वगैरे पण बाहेर यावीत. तर ह्या म्हशी आत्ताच त्यांचं दूध वगैरे काढलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना थोड्या वेळाने वैरण हे ते पण टाकायचे. तर हे सकाळचं एकदम कोवळं ऊन पडलं आहे आणि ही वाळली वैरण कुट्टी वगैरे शेळ्यांसाठी ठेवले.
माहितीची उपलब्धता त्या आधारे शेतकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं, तसंच त्यांची क्षमता वाढवण्यासाठी त्यामुळे मदत होऊ शकते, असं मुंडा यावेळी बोलताना म्हणाले.
तर मी शेडमध्ये आलो आहे. इकडे जर बघितलं तर हे रेडिओ आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्यात धर्मशाला इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांच्या शतकी आणि सरफराज खान तसंच देवदत्त पड्डिकल यांच्या अर्धशतकी खेळाच्या जोरावर काल दुसऱ्या दिवसाअखेर भारताच्या चारशे त्र्याहत्तर धावा झाल्या आहेत.
तर हे कुट्टी मशीन आहे आणि <clears throat> इथे रोज एवढी कुट्टी लागते. तर आता जवळपास शेडमध्ये दीडशे ते दोनशे शेळ्या आहेत, तर त्यांच्यासाठी एवढ्या कुट्टीचं हे लागतं.
बशीरनं चार बळी मिळवले.
आणि हे कुट्टी आम्ही रात्री आणून ठेवतो आणि सकाळ सकाळी कुट्टी केली जाते.
साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे.
मग आता हे दहा वाजले की बरोबर त्यावेळेस ती कुट्टी शेळ्यांना टाकण्यात येते.
काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत सात्विक आणि चिरागनं थायलंडच्या सुपाक जोमहोंग आणि केंद्र या जोडीचा एकवीस एकोणीस, एकवीस तेरा असा पराभव केला.
तर सकाळी शेळ्यांना मका वगैरे टाकली होती आणि ही दुधाची कळशी. तर आता शेळ्या सगळ्या चरून वगैरे इकडे बसलेले आहेत. म्हणजे सगळे जे पिल्लं आहेत शेळ्यांची ते इथं बसलेले आहेत उन्हाला.
उद्या पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत या जोडीचा सामना दक्षिण कोरियाच्या सिओ सेउंग जे आणि कांग मिन हायक या जोडीशी होणार आहे.
सकाळी उन्हाळ्यामध्ये आता जरा लगेचच कडक ऊन पडायला सुरुवात होते.
पुरुष एकेरीत लक्ष्य सेननंही सिंगापूरच्या लो हकिन यूचा नऊ एकवीस, एकवीस पंधरा, एकवीस तेरा असा विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला.
तर हे सर्व पिल्लं आता रवंथ करत बसले
महिला दुहेरीत ट्रेसा जॉली आणि गायत्री गोपीचंद यांना चीनच्या चेन किंग चेन आणि जिया यी फॅन या जोडीकडून एकवीस अठरा, एकवीस सात असा पराभव पत्करावा लागला.
आणि ह्यांचं दहा वाजता परत बरोबर दहाच्या टायमिंगला त्यांना वैरण टाकण्यात येते. आणि <clears throat> हे जे बघितलं तर आता तुम्हाला शेड जरा क्लीन दिसेल, तरी पण लगेच झाले की काय काय वेळेस शेळ्यांचं हे होतं आहे, त्यांच्या पेंड्या वगैरे हे ते.
पी व्ही महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत चीनच्या चेन युफी हिच्याकडून चोवीस बावीस,
पण सगळ्या शेळ्या आता एकदम साईडला जाऊन बसलेल्या आहेत उन्हाला. व्हिटॅमिन डी एकदम नॅचरली.
संस्कृती, वारसा आणि परंपरा जपण्यात
तुम्हाला जो मागं आवाज येतोय तो रेडिओचा आवाज आहे. <clears throat> हा रेडिओ आम्ही सोलर सिस्टीमवर चालू केला आहे आणि तो कंटिन्यू सुरू असतोय रेडिओ.
सहकारी क्षेत्रासाठी डाटाबेस महत्त्वाची भूमिका बजावेल. अमित शहा.
तर आता कप्प्यामध्ये तुम्हाला जास्त काय दिसणार नाही, कारण आम्ही क्लीन केलं होतं आणि तरी पण सकाळी सगळं क्लीन करून त्यांना <clears throat> वाळी कुट्टी पण टाकलेली ह्या गव्हाण्यामध्ये.
आणि
तर <clears throat> बऱ्यापैकी शेळ्यांनी ती कुट्टी वगैरे खाल्ली आणि शेळ्या आता तिकडे साईडला जाऊन बसलेल्या आहेत, त्यामुळं
राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.
हे काय जास्त दिसत नाही. आता ही जी आहे ना, ही एक <clears throat> शेळी होती, पण दुर्दैवाने तिचे दोन पिल्ले एक्सपायर झाले राव, मरण पावले, त्यामुळं ही जरा हे झालेले आहे साईडला. हे जो कप्पा आहे तो एकदम सगळ्या बारक्या पिल्लांचा कप्पा आणि इथून ते पिल्लं वगैरे बाहेर निघत नाहीत आणि ह्या पिल्ल्यांसाठी आम्ही स्पेशल हे केलेत गव्हाणे. <clears throat> तर हे गव्हाण्यामधून काय होतंय मग की त्या पिल्लांना वगैरे तिथं व्यवस्थित खायला वगैरे येतं आहे, ह्याच्यातून बाहेर पडत नाहीत किंवा दुसऱ्या शेळ्या हे ते त्यांना मारत वगैरे नाहीत आणि सगळं हे होतं आहे त्याच्या. तर हे इकडच्या साईडनं जर शेडचा व्ह्यू बघितला तर असा व्ह्यू दिसतोय. तरी सध्या शेळ्यांची जरा संख्या कमी वाटायली, बट आम्ही मार्केटच्या डिमांडनुसार किंवा हिशोबानुसार ती संख्या कमी जास्त करत असतोय, असं आहे सगळं. आणि इकडंच आता हे गवत इकडं आणून ठेवलं आहे, हे परत दुपारी वगैरे पण टाकायचं गवत. आणि पलीकडे दाखवत झूम करून, हे आहे कोंबड्याचे पिल्ले. म्हणजे आम्ही हे केलं आहे, ह्याच्यामध्ये जे कोंबड्याची जाळी आणली, एका कप्प्यात कोंबड्याचे पिल्ले निघायला सुरू असते, वरच्या कप्पा आहे तिथं कोंबड्या अंडे वगैरे घालतात आणि एक कप्पा आहे जिथे कोंबडे पिल्ले काढत असते सतत. आणि ज्या मोठ्या वगैरे कोंबड्या आहेत त्यांचे हे अंडे कधी कधी ते जाळीत घालतात किंवा कधी कधी हे हे जे शेळ्यांचे गव्हाणे आहे त्याच्यामध्ये हे अंडे घालतात. तर आता आम्ही हे शेड का केले तर म्हणजे कोंबड्या वगैरे का पाळलेत शेडमध्ये, तर त्यांच्यामुळं जे काय कीटक वगैरे आहेत असतात शेडमधले ते सगळे ह्या कोंबड्या खातात, वरून अंडे देतात आणि एकदम प्युअर गावरान साईडचं आपल्याला हे मटण अंडे काय असेल ते मिळतं आहे. तर हे सकाळचं वेळ असल्यामुळे ऊन वगैरे पडलं आहे आणि तुम्हाला एकदा हे दाखवा म्हटलं की सकाळी कसं शेळीपालनचा व्ह्यू असतोय आणि कसं वाटतंय गावाकडचं वातावरण एकदम मस्त. आता ते कडेचे जे पिवळ्या कलरचे आहेत ते जरा फाटलेले आहेत तळ वगैरे, तर ते पाच सहा वर्ष झालेत आणि ते थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून आम्ही ते लावले होते. तर ते ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, एका साईडचा पायंडा फिरवला की ते खाली वगैरे येतात म्हणजे. आणि शेळ्या पण बघा किती मस्त बसलेल्या आहेत एकदम साईडला. तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करा किंवा चॅटमध्ये टाईप करा. अरे वा, कोणीतरी व्हिडिओला लाईक केलं आहे. आणि चॅनलबद्दल आम्ही जे माहिती सांगतोय ते तुम्हाला समजते का, कळते का, किंवा तुम्हाला आणखी कोणत्या प्रकारची माहिती हवी ते सांगा, आम्ही त्या टाईपचा व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये काय हवं असेल तर हे पण सांगा. आता रेडिओला हे सुरू आहे गीत. सर शेड बघायचं होतं, येऊ का? शेड काय राव, मी आता शेड असं व्हिडिओमध्येच दाखवतोय त्यामुळे क्लिअर दिसतंयच, कारण I think मला वाटतंय तुम्ही साताऱ्याकडच्या आहात.
नारायणा
आणि आम्ही शेडच्या साईडनं झाडं लावलेली आहेत. आंब्याची झाडे, नारळाची झाडे, आणखी तुतीची झाडे. सीझनमध्ये कंटिन्यू आंबे राहणार. आता काही दिवसांनी जर इकडून झूम करून दाखवत असे झाडे आहेत, तर या झाडांमुळे परत एक वेगळी सावली राहणार आहे आणि एक मस्तच आणखी वातावरण तयार होणार आहे. तर ठीक आहे, आज आता आम्ही दुसऱ्या गावी जाणार आहोत फिरायला, म्हणजे आमच्या ताईकडे. तर त्यांनी पण शे शेळीपालन केले, पण त्यांचं एवढं मोठं नाही, त्यांचं एकदम छोटं आहे. त्यांनी शेड वगैरे काय बांधलं नाही. त्यांच्या घरी अशा पाच सहा शेळ्या आहेत आणि त्यांचा पण प्लॅन आहे. म्हणजे तुम्हाला पण शेड सुरू करायचं आहे का लक्ष्मणजी? हम्म. तुम्हाला मी परत सांगतो अ, का कसं काय आहे ते, किंवा तुमच्या तिथं पण आसपास शेड असणार आहेत. साताराकडच्या साईडचे बरेचसे लोक इकडं इंटरेस्टेड आहेत, म्हणजे शेळी पालनामध्ये आहे ते. तुमच्या भागाकडे पण ते असणार आहे शंभर टक्के. जर तसं नसेल तर आम्ही सांगतो, म्हणजे बघा सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर येऊ शकता तुम्ही, म्हणजे येऊन असं. पण तुम्ही येऊन फक्त हे असंच बघणार आहे, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त असं वेगळं काय इथं नाही असं मिळणार. तरी पण जमलं तर बघ. आता ही वैरण आम्ही मागच्या वेळेस एक दहा एकर रान घेतलेलं, तर त्याच्यामध्ये वैरण केलेली. तर काय झालं की पाऊसच आला नव्हता, पण शेवटी अचानक थोडासा पाऊस आला आणि त्याच्यामुळे ते तर पलीकडचं शेत दाखवतो. इकडं जे काय दिसतंय ते मेथी घास आहे, गिनीगोल आहे. पलीकडे शिवरीचा चारा आहे, मध्ये मेथी घास आहे. म्हणजे एकदम सगळं शेडच्या जवळ आहे. हे जे झाड दिसतंय ते तुतीचं झाड, पलीकडे डाळिंबाची बाग आणि महाग पण इकडे डाळिंबाची बाग, झाडे वगैरे आहे. तर हे असं आहे. चालेल लक्ष्मणजी, आम्ही तुम्हाला सांगतो परत शेडचं.
हे कॅरेट वगैरे आहेत ज्याच्यातनं आम्ही सगळं रान वगैरे उचलून ते टाकतो. तर ठीक आहे मला आता. आणि हा आमचा गाडा आहे, ह्या गाड्यावर सगळी वैरण आणली जाते. इथे पेरूचं झाड लावलं एकदम मस्तपैकी. तर चला चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब करा आणि तुमचं काय असेल तर कमेंटमध्ये करा, मी परत हा व्हिडिओ हे आणेल. Thank you Laxmanji, तुम्ही कमेंट केला. चला शुभ प्रभात, बाय बाय.